कोणती आर्यमान का? उद्या महाग जाईल असं वाटते.
उद्या पाचशे रे.
<laughs> किती कॅरेट आणले दादा आज? नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचा एक वाजून तेवीस मिनिटे. आपण इथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. दादा किती कॅरेट आणले आज?
एकाहत्तर.
काय भाव गेली पिकाडोर?
एकशे दहा दिली काही एकशे वीस.
एकशे वीस. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पिकाडोर मिरची.
द्यावा द्यावा गाडी टाकून.
कुठले गाव कोणतं आपलं?
दोडंबे.
तालुका चांदवड.
चांदवड.
धन्यवाद. एकशे वीस रुपये कॅरेट.
नऊ हजार.
मित्रांनो अशा प्रकारची मिरची माल पाहू शकता, एक नंबर क्वालिटी. दादा किती कॅरेट आणले?
पन्नास.
काय भाव गेली?
तीनशे दहा.
तीनशे दहा. ओके, तीनशे दहा रुपये कॅरेट. गावाचं नाव सांगा ना.
सिद्ध पिंपरी.
नाशिक. सईद पिंपरी, पिंपरीच्या दादा तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, पिकाडोर मिरची. मित्रांनो अशा प्रकारची मिरची आहे, माल पाहू शकता. एक बलराम मिरची दहा किलो वजन गेलेले दोनशे वीस रुपये कॅरेट. दोनशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता, हा गेलेला आहे दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे? हां, आशा एफ वन चारशे रुपये कॅरेट. अशा लेबल ठेवा, चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आशा एफ वन व्हेरायटी. किती कॅरेट आणले दादा आज? लेबल ठेवा खिशात.
सत्तर.
चारशे रुपये गेले ना? ओके, धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचं लेबल खिशात ठेवा. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, दहा किलो वजन, आशा एफ वन व्हेरायटी. कुठल्या गाव कोणतं आपलं गाव?
निफाड तालुक्यात धानोरे.
धानोरे, निफाड तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट. आज मित्रांनो अशा प्रकारची मिरची पाहू शकता, माल इंडस अकरा व्हेरायटी चारशे पाच. दादा किती कॅरेट आणले हो? बंधू किती कॅरेट आणले?
हा
किती कॅरेट आणले?
चोपन्न.
काय भाव गेली?
चारशे पाच रुपये.
चारशे पाच. इंडस अकरा ना?
हा इंडस अकरा आहे.
अच्छा. बेळगाव पोपटी, पंढरपुरी.
बेळगाव पोपटी, पंढरपुरी.
अजून किती नाव आहेत?
हा
अजून किती नाव आहे तिला?
तिला जेवढे नाव जेवढे म्हणले तेवढे नाव आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
रामपूर, श्रीरामपूर.
श्रीरामपूर.
हा रामपूर आहे बी, श्रीरामपूर आहे बी, सिन्नर.
आणि तालुका? धन्यवाद. चारशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारची मिरची पाहू शकता, दहा किलो वजन.
कमी गेलो हो भाव. अशा प्रकारचं गिलक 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 किती किलो दादा वजन आहे?
पंधरा ते
हां, चौदा किलो प्लस. आज काय भाव गेला?
अडीचशे रुपये.
अडीचशे. अशा प्रकारचा माल गेलेला आहे अडीचशे रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
राम पिंपळगाव.
राम पिंपळगाव, तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद. अडीचशे रुपये कॅरेट.
काय भाव गेलं हे?
दादा किती कॅरेट आणले आज? काय भाव गेला? तीनशे. तीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा गिलक माल पाहू शकता मित्रांनो,
माल पाहिजे एकदम सुपर आहे, कवळा माल आहे.
एकदम भारी. कोणती व्हेरायटी?
वनिता.
वनिता. कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव दिंडोरी. धन्यवाद. तीनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी माल पाहू शकता गेले दोनशे पंचवीस रुपये कॅरेट. दोनशे पंचवीस. तुमची आहे का? कोणती व्हेरायटी? दोनशे सत्तर गेली. मेत्रा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, दोनशे सत्तर रुपये कॅरेट, वीस किलो वजन. दादा किती कॅरेट आणले आज?
आठ कॅरेट आणले.
कोणती व्हेरायटी?
सागर आहे.
काय भाव गेली? तीनशे एकतीस गेली.
तीस रुपये.
कुठले गाव कोणतं आपलं? उमराळे, तालुका दिंडोरी. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही काय आणलं? काय भाव गेली?
तो काय भाव?
दोनशे वीस. कोणती व्हेरायटी? सागर ना. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे, तीनशे एकतीस रुपये कॅरेट माल पाहू शकता, सागर व्हेरायटी, उमराळे ना. धन्यवाद. तुम्ही काय आणलं काका? काय भाव गेली?
दोनशे अडतीस रुपये.
सागर व्हेरायटी का?
सागरची व्हरायटी.
धन्यवाद. अशा प्रकारचं एकशे एकाहत्तर रुपये कॅरेट. रुशन का दादा? रुशन व्हेरायटी एकशे एकाहत्तर रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. चला बरं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला माल पाहू शकता, गेले चौदा किलो वजन, सव्वा दोनशे रुपये कॅरेट. सव्वा दोनशे ना? सव्वा दोनशे रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज?
चौतीस.
चौतीस कॅरेट आणले. कुठले गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? आडगाव हे जवळचंच ना. अशा प्रकारची लांबडी वांगी पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी आहे?
ही संपदा.
संपदा व्हेरायटी, चौतीस कॅरेट आणले. काय भाव गेली?
दोनशे.
दोनशे रुपये कॅरेट, म्हणजे बारा तेरा किलो वजन आहे ना?
हो हो.
ओके. अजून काय आणलं होतं?
नाही येत.
हेच ना. तुम्ही काय आणलं दादा?
सोबत आहे आम्ही.
सोबतच का? धन्यवाद. अडीचशे रुपये कॅरेट.
हे हिरवे देत थोडं.
अडीचशे रुपये. हां, चला.
हिरवे ना थोडं.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
त्यात तीनशे रुपयापर्यंत.
आणि हलके माल?
हलके दोनशे अडीचशे.
धन्यवाद काका.
मित्रांनो, अशा प्रकारचं लांबडी वांग माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे का? तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लांबडी वांगे. सेठ नमस्कार.
नमस्कार.
तीनशे पाच रुपये कॅरेट. दोनशे सत्तर रुपये कॅरेट दादांना आणलेले अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, गावठी वांगे गेले दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे गेले दोनशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे गेले दोनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, दोनशे पन्नास रुपये कॅरेट मेघना वांगे.
अरे हे काय नंबर म्हणे ते वीस किलोची वाट हे सात आहे हो.
मेघना मेघना नाव आहे, जाऊ दे भाऊ. दादा, किती कॅरेट आणले आज? दोनशे सत्तर गेलं ना? अजून काय आणलं होतं? दुधी अजून बाकी असतं ना? धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? मरडो, तालुका. धन्यवाद दादा. हे काय आवकवर आहे ना? एकशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता मित्रांनो, एकशे दहा रुपये कॅरेट, एकशे दहा रुपये कॅरेट. दादा दोनशे वीस गेला ना? किती? दोनशे दहा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गॅलम भरता दोनशे दहा रुपये कॅरेट.
शूटिंग नाही त्याला, शूटिंग दे थोडीशी, याची शूटिंग आडव थोडीशी.
आज नाराज आहेत ते का हो? नाराज आहेत का? दोनशे दहा रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज? किती आणले? गाव कोणतं आपलं? गोटेवाडी सिन्नर.
काय भाव गेला दादा?
हे आठशे पन्नास रुपये गेले.
आठशे पन्नासला दहा कॅरेट, पंच्याऐंशी रुपये कॅरेट. पंच्याऐंशी ना? किती कॅरेट आणले आज?
आज साठ कॅरेट आणले.
साठ कॅरेट. सर्व बारटोक का?
सर्व तेच.
कुठले गाव कोणतं आपलं?
चांदवड पन्हाळे.
पन्हाळे. पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा बाराटोक वांगे माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले
जास्तीत जास्त दोनशे रुपये पाहिला.
आज ना? धन्यवाद दादा. अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता, दोनशे पाच रुपये कॅरेट, दोनशे पाच रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका पाहू शकता, व्हेरायटी संतोष. हा दोडका गेलेला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट. यांचा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काय भाव गेला हा खालचा का दादा? काय काय भाव गेला? पाचशे रुपये कॅरेट. यांचा ध्रुवा ना? अच्छा अच्छा, अशा प्रकारचा माल आहे. एक नंबर तुमचा आहे आज, एक नंबर तुमचा आहे. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका सुरगाणा. तुम्ही सुरगाण्याचेच का? पाचशे रुपये गेला ना? धन्यवाद दादा. पाचशे रुपये कॅरेट यांचा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता, गेला बहात्तर रुपये कॅरेट, बहात्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मायको वरद अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, एकशे पंधरा रुपये कॅरेट गेलेला आहे, एकशे पंधरा. मित्रांनो, अशा प्रकारचे माल पाहू शकता. अशा दुधी भोपळा गेलेला आहे एकशे तीस रुपये कॅरेट. निर्मल आहे का मामा?
नाही, वरद वरद
वरद व्हेरायटी एकशे तीस गेला. चला बरं आहे,
एकशे तीस घ्या.
खूप कमी गेला, पण आता काय करता, नाईलाज आहे.
नवेला जाता त्याला काय नेरा सिन्नर.
हा, कुठलं गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा पाहू शकता दुधी भोपळा. भगत भगत हा भगत भगत. तुम्ही काय आणलं?
आम्ही मिरची आणली होती,
कोणती मिरची?
लवंगी मिरची.
लवंगी. काय भाव विकली आज?
आज सहाशे सातशे रुपये साडेपाचशे.
आज ना? धन्यवाद दादा. मामा, अरे यार, एवढी मोठी एकशे पंचवीस गेली.
माल चांगला आहे तुमचा, कमी भाव गेला आज नाही? काय माहीत भाव. एकशे पंचवीस रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. बरं, ही कोणती व्हेरायटी आपली? ही काय भाव गेली? ही काय भाव? हा, एकशे पासष्ट. माल चांगला आहे एकदम भारी. हां, कुठली व्हेरायटी दादा?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. अशा प्रकारचा माल मित्रांनो, एकशे पासष्ट रुपये ओझं, एकशे पासष्ट. किती ओझे आणले आज? कमी आणले का पावसामुळं ना? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
दोनशे पंचेचाळीस.
दोनशे पंचेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही तुमची काय भाव गेली? फ्लावर काय भाव?
एकशे पासष्ट रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. आज किती वजे आणले? काय भाव गेली? कोणती व्हेरायटी? अशा प्रकारचा माल पाहू शकता, साठ नव्याण्णव व्हेरायटी, दोनशे पंधरा रुपये ओझं, दोनशे पंधरा रुपये ओझं. गावाचं नाव गावाचं नाव सांगा ना. धन्यवाद. तुमचं नाव सांगा. धन्यवाद.
चांगलं आहे, त्याला काय झालं? टमाट्याला नाव नाही ठेवायचं, पण आता ते कमी जास्त करू ना.
साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. दादा आर्यमान का हो?
साडेतीन. अरे म्हणे,
आर्यमान व्हेरायटी साडेतीनशे.
लावणार आहे भाऊ दादा, काही लावणार व्यवस्थित.
काय अडीचशे रुपये आहे ना?
चार जागा घ्यायच्या ना.
किती घ्या, साडेतीनशे रुपये.
कोणती आर्यमान का? उद्या महाग जाईल असं वाटते.
उद्या पाचशे रुपये.
<laughs> किती कॅरेट आणले दादा आज?
दादा आज थोडे कॅरेट होते पंधरा.
चारशे फायनल का आजच्या दिवस? घ्या <laughs> फायदा करून. आर्यमान व्हेरायटी किती? कुठले गाव कोणतं आपलं?
सय्यद पिंपरी.
नाशिक. धन्यवाद.
हॉटेलवाले बारा नक मोजून घेता ना.
दादा व्हेरायटी कोणती हो?
वराठी कोणती हो?
सेंट. फायनल भाव दोनशे का?
कर दहा पाच रुपये कमी.
नाही हो, काय भाव विकली हे सांग. हे अडीचशेने दिली, सव्वा दोनशेने दिली, दोनशेने दिली, दोनशेने दादा.
तो आहे मीडियावाले. दोनशे दोनशे.
ठीक आहे बा.
नाही, आता ना खरं सांगतो, पहिल्यांदा एकशे ऐंशी ना दिल्या आणि आता दीडशे ना दिल्या.
हां हां फायनल भाव ना? पावसामुळं थोडा कमी भाव आहे ना?
पावसामुळे कमी झालं.
कुठले गाव कोणतं दादा आपलं?
तो नंबर सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. एक एकशे ऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, बारा नग. धन्यवाद काका.
मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज?
दोन्ही दोनच आहे.
काय भाव जाते
एकशे वीस.
कॅरेट? किती? तेरा किलो का
नाही,
बारा किलो? बारा किलो वजन, एकशे वीस रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
साकूर.
तालुका?
तालुका इगतपुरी.
इगतपुरीहून आले. धन्यवाद. एकशे वीस रुपये कॅरेट. तर अशा प्रकारची भेंडी पाहू शकता, चांगली क्वालिटीची. मामा, किती कॅरेट आले आज?
गंगोते गाडी बरे.
आज काय भाव विकली? राधिका व्हेरायटी का? राधिका. हो हो हो. आज फायनल काय भाव विकली?
अडीचशे.
अडीचशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, भेंडी राधिका व्हेरायटी. तुम्ही काय आणलं होतं?
एक भेंडीच होती.
भेंडी काय भाव विकताय?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. आणि कांदा दादा?
अरे खात आहे सातशे रुपये.
कांदा जातोय आज सातशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, वीस किलो वजन. कांदा किती कॅरेट आणला होता?
चार कॅरेट होते, दिले. एक राहिले, एक राहिले.
शेवटी काय भाव विकला कांदा? काय भाव विकला?
साडेसहाशे. ही खाद होती, खाद.
साडेसहाशे ना?
हां.
ही खाद आहे ना? ही खाद आहे, साडेसहाशे दिली. धन्यवाद. अशा प्रकारचा साडेसहाशे जातोय खाद कांदा.